सध्या गावाकडं आलो आहे, त्यामुळे इतकं आनंदी वातावरण. ससे आपल्या मस्त गार्डनमध्ये आनंद उठायला तर पण म्हणलं हे पोपटं पिंजऱ्यात काय बरं वाटना, हे सोडला गेला मस्त वगैरे. मित्र आले, त्यांनी कुत्र्यासोबत वगैरे बाकीचे दोन्हीही सोडून दिले. मग आता तिन्हीही पोपटं सोडून दिले, घरापाशीच आहेत, पण वाईट वाटायला लागलं. पण प्रत्येकाला आझादी ही महत्त्वाची आहे. मस्त व इकडे पिल्ले कुत्र्यांचे आपलं आनंद घेताना गाव गाव असतंय, शहरामध्ये याची बराबरी होऊ शकत नाही. इतकं असं निसर्गरम्य वातावरण, खेळणं एकूण एकाचं भारी वाटतंय. पण आठवण येऊ लागली पोपटांची. सकाळी बघितले आले, मायडी छतावर जाऊन झाडावर गेली आणि त्यांना खाऊ घालायचा प्रयत्न करायला लागली. आता पिल्ल्या आणि लक्की वापस आले, जवळ गेलो लगेच मयानं असं कसतरी करायला लागली. पण आपल्या मयापेक्षा किंवा आपल्या प्रेमापेक्षा त्यांचं निसर्गाचं आयुष्य मला महत्त्वाचं वाटतंय, म्हणून ते मोकळे असले पाहिजे. नंतर पिल्लेही उडून आला. भारी आहे गावाकडं सध्याचे दिवस सुंदर. सगळे घरचे पोपटाला खाऊ घालाय आले, सगळ्याला आत्मीयता आहे सगळ्या पक्षा प्राण्याविषयी. चला भारी वाटतंय, सुंदर दिवस गावाकडले, आज तरी जगून घेऊ.